मंचर प्रभाग क्रमांक 2मध्ये नगरसेवक सौ उर्मिला प्रवीण मोरडे हे स्वतः प्रभाग क्रमांक 3 मधील असताना प्रभाग क्रमांक 2 मधून निवडून आल्या. हे सर्व शक्य झालं ते बेंडेमळा, आतारमळा, शेटेमळा व बाळासाहेब बेंडेनाना यांच्या पाठिंब्यामुळे व काझीपुरा, हैदर वस्ती, शीतकल वस्ती व राजगुरू मित्र मंडळ या सर्व मतदारांनी प्रचंड मतदान केल्यामुळे आज मी नगरसेवक पदावर आहे. कैलासवासी सीताराम बाबूराव मोरडे यांच्या आशीर्वाद कायम बरोबर असल्याने नगरसेवक झाले. सुरुवातीपासूनच समाजसेवेचा वारसा असलेले, समाजासाठी नेहमी झटणारे प्रवीण मोरडे यांच्या मनमिळाऊ स्वभावामुळे मी नगरसेवक झाले. लोकनेते किसनराव बाणखेले विविध कार्यकारी सोसायटी वर संचालक म्हणून कार्यरत आहेत. समाजाची सेवा करण्याची जी मला संधी दिली त्या संधीचे मी सोनं करेल. पुन्हा एकदा सर्व मतदारांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन करते व प्रभागामधील समस्या सोडवण्याचा प्रयत्न करेल. सर्व मिळून एकत्र काम करू.
नमस्कार, मी उर्मिला प्रवीण मोरडे, प्रभाग क्रमांक 2मधून नगरसेविकेपदासाठी निवडून आलेली आहे. तर माझे प्रभाग क्रमांक 2मधील सर्व मतदार बंधू भगिनींचे मी शतशः आभार मानते. तुम्ही माझ्यावर जो विश्वास दाखवला त्याला मी नक्की सार्थ उतरेल. हे माझा सगळ्या प्रभाग क्रमांक 2मधील मतदार माझे सगळे बंधू भगिनी यांना माझा शब्द राहील का मी तुमच्या सगळ्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहणार आणि तुमच्या सगळ्या समस्या सोडवण्याला मी दिली त्याचं मी नक्की सोनं करून दाखवेल आणि त्यासाठी मला तुमची अजूनही आशीर्वादाची गरज आहे. यापुढे आपण सगळे एकत्र मिळून काम करू. धन्यवाद.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी Ambegaon तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.